बघा बघा नागराजन मॅडम बघा, गेले एकवीस दिवसापासून तुमच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी आंदोलन करतायत. खरं तर या आंदोलनामध्ये महिलांची संख्या जास्त आहे, यामुळं या महिलांना अपेक्षा होती की किमान तुम्ही या महिलांचे प्रश्न जाणून घ्याल, परंतु तुम्हाला तो देखील वेळ मिळाला नाही. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत, मात्र या चारही मंत्र्यांपैकी एकाही मंत्र्यानं गेल्या एकवीस दिवसापासून या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाकडे ढुंकून पाहिलं नाही. खरं तर या आरोग्य कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात लोकांच्या सेवेसाठी आपला जीवाची बाजी लावली, मात्र यांच्या प्रश्नाकडं लक्ष देण्यासाठी इथलं प्रशासन असेल किंवा इथले नेते मंडळी असतील त्यांना वेळ मिळत नाहीये. नेमकं या आरोग्य विभागाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
रुक्मिणी साळुंके, गेले सोळा वर्ष झाले मी एन आर एच एममध्ये का कार्यरत आहे, चिंचनेर वंदन पी एस सी सातारा तालुक्यामध्ये. तर गेल्या सोळा वर्ष झाले मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करते. तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करताना आ, इतर परमनंटच्या तुलनेत आमचं मानधन म्हणजे खूप कमी आहे. अगदी आम्ही लागले तेव्हा मी सहा हजारात सहा हजारापासून माझी का ह्याला नोकरीला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर आमचा जी आर चौदा मार्च दोन हजार चोवीसला काढला की तुम्हाला समायोजन करण्यात येईल. चौदा मार्च दोन हजार चोवीसला जी आर काढून आज जवळजवळ अठरा महिने उलटले तरीही शासनाने अजून आमचं काही समायोजनाचं काम केलेलं नाही आहे. जर ते एखादी गोष्टचा जर सकाळी जर निर्णय निघाला तर संध्याकाळपर्यंत शासनाच्या ज्या गोष्टी असतील त्या अंमलात येतात. मग आमच्याच कामाला दिरंगाई का? त्याच्यानंतर एवढूशा तुटपुंज्या पगारात त्यांच आम्हाला जर एवढं घर भागवायचं असतं, आमच्या मुलांचं शिक्षण आहे, आमचे आजारपण आहेत, आम्ही कसं भागवत असेल? हा, त्याच्यानंतर तरी पण आम्ही आपलं हे करतोय. आज आम्ही एकोणीस तारखेपासून संपावर आहे, एकोणीस ऑगस्टपासून, तरीही शासनाने आम्हाला अजूनपर्यंत साधं भेटायला एखादाही कार्यकर्ता आलेला नाही आहे किंवा एखादा मंत्री आलेला नाही, कुणीच नाही आहे किंवा कुणी आमचं ते पॉझिटिव्ह पण काही घेत नाही आहे.
वांदा आहे, पैशाशिवाय कुठलीच गोष्ट येत नाही. मग शासनाला एवढी सुद्धा जाण नाही की आम्ही कष्ट एवढं त्या काळापासून काम करतोय की रात्रीचं म्हणलं तरी रात्रीचं डिलेवरी करायला जातोय, काय करायला जातोय, चोवीस तास एवढी शासनाला सेवा देतोय आम्ही, तरी पण शासन आमचा विचार करेना. कोविडसारख्या का काळात आम्ही अशा सुपागत पावसात पळत होतो दुट्या करायला, आम्हाला कोण दारात उभं करत नव्हतं की या म्हणून घरात नाही. आमच्या घरात स्वतःच्या घरात आम्हाला कोण घेत नव्हतं की आम्ही आजारी पडू म्हणून, आम्हाला को कोरोना होईल म्हणून, तरी पण शासन आमचा विचार करत नाही. प्रत्येक दारात आम्हाला हाकलत होती, पण तशा ह्याच्यात आम्ही स्वतः कोविडच्या तपासण्या केल्या, किट घालून स्वतः तपासण्या केल्या, इंजेक्शन स्वतः सगळ्या सगळ्या लोकांना आम्ही स्वतः इंजेक्शन टोचली. दिवसाला पाचशे पाचशे हजार हजार तीन तीन हजार लाभार्थ्यांना इंजेक्शन आम्ही दिले.
एवढ्याशा पगारात आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून भाडंच आत्ता सध्या ह्या साताऱ्यामध्ये राहायचं म्हटलं तरी तीन हजार रुपये भाडं जाते आणि किती पगार येतो? आमची मुलं आजारी आहेत, आमचं काहीतरी आहे, आम्हाला स्वतःचं घरसुद्धा नाही आहे. तर शासनाने आम्हाला समायोजन करून घ्यावं, आमचं समा सम लवकरात लवकर त्याची अंमलबजाव बजावणी करावी. आमच्या घरी म्हातारी माणसं येते, आमचा आम्हाला आमचा पगार पण पुरत नाही आहे. सोळा वर्ष झाली, सोळा ते सतरा वर्ष झाली पोरी, आमच्या पोरी आता वयाच्या बाहेर सुद्धा गेलेत, आता त्यांचं काय करणार आम्ही?
टी बीमध्ये जे काही एम डी आरचे पेशंट आहेत प्रामुख्यानं की त्यांच्या मेडिसिनची कॉस्ट आज लाखामध्ये आहे, सतरा लाख अठरा लाख. एम डी आर पेशंटला अडीच वर्ष तीन वर्ष ट्रीटमेंट घ्यावी लागते. अशा पेशंटला घरचे जवळ करत नाहीत, कारण एक पेशंटापासून दहा ते पंधरा पेशंट दरवर्षी तयार होत आहेत. अशा पेशंटच्या घरी जाऊन त्यांच्या अंथरुणावर बसून आम्ही सेवा दिलेल्या आहेत. बऱ्याच पेशंट बरे केलेले आहेत. आता टी बी प्रोग्राम इलिमिनेशनकडे चाललेला आहे. याच्यापूर्वी पंधरा पंधरा वीस वीस पेशंट पॉझिटिव्ह असायचे, आता एखादा पेशंट एखाद्या डी एम सीला पॉझिटिव्ह येतोय. म्हणजे एवढं आउटपुट शासनाला आम्ही आत्तापर्यंत दिलेलं आहे, पण याची कुठलीही कसलीही दखल शासनानं आमची घेतलेली नाही आहे. बरेचसे रिटायरमेंटच्या वाटेवर आहेत, त्यांना कसलाही फायदा नाही, त्यांच्या घरातल्या कुटुंबांना काही फायदा नाही, कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स नाही आहे. आणि बऱ्याच वेळा मागणी करून, बऱ्याच वेळा आंदोलन करून काहीसुद्धा शासन दखल घेत नाही. एवढे वर्ष काम केलेली सेवाची कसल्याही प्रकारची चीज आमच्याकडून झालेली नाही आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी. कुठलेही मंत्री किंवा कुठलेही वरचे अधिकारी यांनी भेट दिली नाही ह्याच्यामध्ये, की अडचणी आमच्या जाणून घेतलेल्या नाहीत आत्तापर्यंतच्या. आम्ही बऱ्याच वेळा आंदोलन करूनसुद्धा तर शास आमची एवढीच मागणी आहे की आम्ही जी काही आत्तापर्यंत जी सेवा दिलेली आहे शासनाला, त्याचं फळ कुठेतरी आम्हाला मिळावं आणि लवकरात लवकर आम्हाला समावेशन करून घ्यावं, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.